किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिही लोकी, भजी जो आदिपुरुषी अखंडित. पसायदान भाग सात. तर पसायदानामध्ये संत dnyaneshwarmauli तिन्ही लोकात जगातील तिन्ही लोकांतील लोकांसाठी काय मागतात, तर ह्या लोकांना अखंड त्या आदिपुरुषाची परमेश्वराची भक्ती करण्याची संधी मिळो, ताकद मिळो, त्यांना ती सवय लागो किंवा त्यांना भक्ती करण्याचा मार्ग लवकरात लवकर सापडून ते भक्ती मार्गावर यावेत. कारण भक्तीचाच मार्ग हा एकमेव असा मार्ग आहे जो की माणसाला संघटित होण्यासाठी आणि चांगलं समाजात जीवन जगण्यासाठी वाट दाखवू शकतो. कारण जर भक्ती मनामध्ये असेल तर त्या माणसाची वृत्ती ही हिंसक होणार नाही आणि जेव्हा माणसाची वृत्ती हिंसक नाही होणार, त्याच्या मनामध्ये मद, मोह, द्वेष, ईर्ष्या ह्या भावना जेव्हा त्याच्या मनामध्ये उत्पन्न नाही होणार, तेव्हा हे जे जग आहे हे जग म्हणजे सतयुगातल्या जगासारखं त्या काळातील असल्यासारखं निर्माण होण्यास वेळसुद्धा लागणार नाही. कारण माऊलींचा एकच संदेश आहे की ह्या जगानं, ह्या लोकांनं, आपल्या सर्व मुलांनी नीट राहावं, चांगलं राहावं. जोपर्यंत ह्या तिन्ही लोकातील लोक आदिपुरुषाची भक्ती करत नाहीत तोपर्यंत हे तिन्ही लोकातील लोक सुखी नाही होऊ शकत. कारण बऱ्याच वेळेस आपण पाहतो की ज्या ज्या वेळेस आपल्या इच्छा पूर्ण व्हायला चालू होतात त्या त्या वेळेस आपल्याला भगवंताचा विसर पडतो. आपल्याला त्यावेळेस देवाचं नाव घ्यावंसं वाटत नाही किंवा आपल्याला आठवत देखील नाही, अरे देवा, हे सर्व जे काही भेटलेलं आहे हे तुझ्यामुळं भेटलेलं आहे. भगवंता, माझ्याकडं आज जे काही आलेलं आहे यासाठी तू खूप कारणीभूत आहेस, हे सुद्धा आपल्याला म्हणायचं भान राहत नाही किंवा आठवण राहत नाही. कारण आपण त्यावेळेस सुखाच्या एका सागरामध्ये असतो आणि मग हा सुखाचा सागर आपल्याला दुसरीकडेच घेऊन जातो आणि भौतिक सुखाकडं जास्त आकृष्ट करत राहतो. आपण मग भक्तिमार्ग सोडतो, देवाचा धावा करणं सोडून देतो आणि आपण जातो ते केवळ भौतिक सुखाच्या इच्छेच्या ओढीकडे. मग आपल्याला भगवंताचा, ह्या आदिपुरुषाचा विख विसर पडतो आणि आपली त्या देवाविषयीची असलेली श्रद्धा ही आपली खंडित होऊन जाते. म्हणून माऊली पसायदानाच्या रूपातून काय मागतात, तर भजी जो आदिपुरुषी अखंडित. ह्या आदिपुरुषाला तिन्ही लोकातील लोकांनी मिळून अखंडित पूजलं पाहिजे. कारण त्या आदिपुरुषाशिवाय आपलं अस्तित्व काय तर नगण्य आहे. म्हणून जोपर्यंत त्या ईश्वराचा आशीर्वाद आपल्यावर राहणार नाही, जोपर्यंत आपल्या मनामध्ये काहीतरी एक आपल्या पाठीमागं आस्थेचं कारण राहणार नाही, तोपर्यंत आपण सुखी समाधानाचं जीवन जगू शकणार नाही. कारण माणूस काही ना काही गोष्टी शोधत असतो. जोपर्यंत आस्था ही अशी गोष्ट असते की माणसाला भरकटलेल्या रस्त्यापासून चांगल्या रस्त्यावर आणते.
खचलेल्या अवस्थेतून त्याला बाहेर काढून नैराश्य दूर करू शकते. म्हणून ह्या गोष्टीची नितांत आवश्यकता आहे. माणसाची सायकॉलॉजी, मानसशास्त्र जर समजून घेतलं तर माणूस ज्या ज्या वेळेला त्याला रस्ता सापडत नाही त्या त्या वेळेला तो एखाद्या आशेवर निर्भर असतो. आपल्यासोबत कोणीतरी आहे ही आशा त्याच्या पाठीमागे असते. आपण कुणासोबत तरी आहोत, जी व्यक्ती आपल्याला सांभाळून घेणार आहे, आपण काही चुकलो, आपल्याला काही नाही समजलं तर ती व्यक्ती आपल्यासोबत निश्चितपणे ताटमानेनं खंबीरपणे उभी राहणार आहे, आपल्याला साथ देणार आहे, ही जाणीव आपल्याला असते. आणि म्हणून हा भक्तीचा मार्ग हा योग्यच मार्ग आहे असं माऊली सांगतात. जय जय रामकृष्ण हरी.